निवडणुकीच्या प्रचाराला रंग चढला असून प्रत्येक उमेदवार आपली प्रचार फेरी आपापल्या मतदारसंघातून काढत असताना लाऊडस्पीकरवर प्रचाराची गाणी वाजवत आहेत. यामुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाकडे निवडणूक आयोग व पोलिसांनी चक्क कानाडोळा केला असून त्याचा त्रास होत असल्याच्या तक्रारी महाबळेश्वरातील दक्ष नागरिकांनी केल्या आहेत.
घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात ठेवा, सुनील शिंदे म्हणजे आपला माणूस, सुनील शिंदे म्हणजे कामाचा माणूस, सुनील शिंदे म्हणजे महाबळेश्वरच्या विकासाचा ध्यास घेतलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात योजना राबवून चोवीस तासाच्या आत समस्यांचे निराकरण करणार. जागतिक पर्यटन स्थळ, परंतु स्थानिकांना मात्र टॅक्सी किंवा छोट्या मोठे व्यवसाय करून गुजराण.
हिंदू स्मशानभूमीसाठी दोन कोटी रुपये अनुदान आणून बांधकाम केले. स्वच्छता. संपूर्ण गावठाणामध्ये भुयारी गटार.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.